हॅलो फ्रेंड्स, चला तर आज आपण सोबत शेवग्याच्या शेंगांचे पराठे बनवूयात. हे मी नाश्ता आणि लंच बॉक्ससाठी बनवते. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला देखील लाईक करा. तर शेवग्याच्या शेंगा आपल्याला शिजवून घ्यायच्यात, त्यासाठी मी कुकरवर पाणी ठेवलं आहे गॅसवर आणि शेवग्याच्या शेंगा आपल्याला छान कट करून घ्यायच्या आहेत. जाड बारीक कशाही कट केलं तरी चालतील, कारण की शिजल्यानंतर आपल्याला याचा गर काढून घ्यायचा आहे. तर मी या सगळ्या शेवग्याच्या शेंगा छान कापून घेतलेत आणि कापून झाल्यानंतर याला छान धुवून घ्यायचे आहेत, मस्त छान धुवून घ्यायचे आहेत, घाण वगैरे याची सगळी निघून गेली पाहिजे. आणि धुवून झाल्यानंतर लगेचच आपण या कुकरमध्ये शिजवून घेणार आहेत. तीन शिट्ट्या घेणार आहे आपण याच्या. तर त्याच्यामध्ये शिजवताना थोडंसं मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि थोडीशी धनेपूड घातली मी. वरून पण घालणार आहोत आपण कणकेमध्ये, पण शिजताना घातल्यानंतर चव जास्त छान येते त्याची. तर सगळे मसाले, मीठ आणि शेवग्याच्या शेंगा मिक्स करून आता मी याला कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या घेणार आहे. तर पहिली शिट्टी आपल्याला हाय फ्लेमवर घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला लो फ्लेमवर दोन शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तर इकडे जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पुढचं पण प्रिपरेशन करून घेऊया. सकाळची वेळ आहे, खूप घाई आहे, त्याच्यामुळं पटापट करून घ्यायचं आहे सगळं. तर गव्हाची कणिक किंवा पीठ घेतले मी परातीमध्ये, जेवढे पराठे बनवायचे त्याच्यानुसार घ्या. त्यासोबत आपल्याला कोथिंबीर लागणार आहे, तर कोथिंबीर पण बारीक कट करून घेतली आहे. शेवग्याच्या शेंगा शिजूपर्यंत मी बाकीची ही तयारी केली आहे. त्याचबरोबर पराठे आपल्याला नेहमीप्रमाणे बोरिंग न करता याला छान असा चटकदार मसाल्याचा ट्विस्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपण एक मसाल्याची स्लरी बनवणार आहेत आतमध्ये लावायला. तर त्यासाठी मीठ, थोडंसं लाल तिखट, घरगुती मसाला, हळद पावडर आणि धने पावडर आणि त्याचबरोबर तेल घालून हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही ज्या क्वांटिटीमध्ये बनवता त्यानुसार तिखट मीठ वापरा. मी साधारणपणे दहा पराठे तयार होतील एवढी शेंगा आणि पीठ वापरलेलं आहे. आणि इकडं व्हिडिओ भारी बनवायच्या नादात सगळी कोथिंबीर खाली सांडून गेली होती. तर शेवग्याच्या शेंगा शिजल्या आहेत, आतमध्ये लावण्यासाठी आपण मसाल्याचं सारण पण बनवले. तर अशा छान शेवग्याच्या शेंगा शिजल्यानंतर आपण त्याला मिक्सरच्या भांड्यात घालून त्याचा गर काढून घ्यायचा आहे. फार गरम गरम मिक्सरच्या भांड्यात नाही घालायचे आहेत, नाहीतर मिक्सर चालू केल्यानंतर ते उडण्याची शक्यता असते. आणि उरलेलं जे पाणी आहे आपण शेंगा शिजवलेलं ते गाळून घेऊन ते आपण याच्यातच थोडं थोडं करून ॲड करणार आहेत आणि त्याची अशा पद्धतीनं पेस्ट करणार आहेत. आता ही पेस्ट आपल्याला एका पुरणाच्या चाळणीतून किंवा जी पण कुठली चाळणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, पण बारीक चाळणी घ्या, त्यातून गाळून घ्यायची आणि चौथा बाजूला करायचा आहे. आणि त्याच्यातलं जे सगळं आपल्याला पेस्ट मिळणार आहे ती सगळी बाजूला करून घ्यायची. शेवटी मी हाताने पण त्यातलं सगळा गर काढून घेतलाय आणि अशा पद्धतीने सगळं त्याचा चोथा जो आहे तो बाजूला करून घेतलाय. अशा पद्धतीने घट्टसर असं आपलं छानवालं गर मिळालेलं आहे आपल्याला शेवग्याचा. आता कणकेमध्ये थोडंसं मीठ, थोडंसं तिखट, हळद आणि धणे पावडर, सोबतच घरगुती काळा मसाला हे सगळं घालून, कोथिंबीर घालून आपल्याला हे जे सुके जिन्नस आहे ते छान एकजीव करून घ्यायचेत. आणि त्यात आपण ही जी आत्ता पेस्ट बनवली किंवा प्युरी बनवली आहे शेवग्याच्या शेंगांची ती घालून छान मळून घ्यायचे. चपातीला जसं मळतो तसंच मळायचं आहे अगदी, पण मसाले सगळीकडे कणकेमध्ये एकसारखे गेले पाहिजे म्हणून अगोदर कोरडं पीठ छान असं मिक्स करून घ्यायचे. आता ही जी आपण पेस्ट बनवली आहे ही सगळी छान गर याचा शेवग्याच्या शेंगांचा याच्यात घालून मस्त पीठ मळायचे. हा जो आपण गर केलाय ना याचा आपण सूप पण बनवू शकतो किंवा आहे असा बनवलेला गर सुद्धा मुलांना खायला देऊ शकतो. तर शेवग्याच्या शेंगाचे खूप सारे बेनिफिट्स असतात हेल्थसाठी, पण शक्यतो भाजी किंवा काळ्या मसाल्याची भाजी हे नेहमीच होतं म्हणून मुलं आणि मोठे सुद्धा खायला नकार देतात. त्यामुळे हे असे पराठे बनवले की छान होतात. तर एकसारखं जीव एकजीव करून हे छान आपल्याला मळून घ्यायचे आणि त्यानंतर आपण याचे पराठे बनवणार आहे. तर खूप तुम्हाला व्हिडिओ खूप मोठा होऊ नये म्हणून मी शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवले. नंतर शेवटी थोडंसं तेल लावून याला छानपैकी मळून घ्यायचे, अगदी मस्त मळून घ्यायचे. याला जेवढं आपण छान मळून घेऊ तेवढे छान पराठे येतात. तर मस्त मळून मळून घ्यायचे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही याला थोडा वेळ दहा एक मिनिट रेस्ट पण देऊ शकता, पण माझ्याकडे वेळ नव्हता, मी लगेचच पराठे बनवायला घेतले. गॅसवर तवा ठेवलाय. मी शक्यतो नॉनस्टिकचा तवा वापरते, रेग्युलरचा तवा वापरला तरी चालेल. आणि आपल्याला जेवढ्या आकाराचा पराठा बनवायचा आहे तेवढं पीठ घेऊन छान चोळून मळून घ्यायचं हातावर आणि मग त्याचा पराठा लाटायला घ्यायचा आहे. मस्त गोल गोल करून झाल्यानंतर पीठ लावून थोडासा लाटून घ्यायचा आहे पराठा. आणि पीठ लावल्यानंतर आपण आतमध्ये याला चपातीसारखं तेल न लावता आपण जो मसाल्याची स्लरी म्हणू किंवा आपण मसाल्याचं जे एक पेस्ट तयार केलंय हे आतमध्ये लावायचंय, जेणेकरून पीठ जे आहे पिठातलं तिखट मिठाचं प्रमाण आणि याच्यामुळे चव वाढते त्याची आणि खायला पण छान मसालेदार लागतात ते. याच्यासोबत वेगळी काही भाजी वगैरे करायची गरज नाही पडत, दहीसोबत पण आपण छान खाऊ शकतो. अशा पद्धतीचे होतात मग हे पराठे. तुम्हाला जर आतमध्ये हे आपण जे मिश्रण बनवले असं नसेल लावायचं तर सिंपल तेल लावून लाटले तरी पण चालतील. आणि हो, हे पराठे आपण दोन दिवस पण ठेवून खाऊ शकतो, कुठे प्रवासात वगैरे सुद्धा घेऊन जाऊ शकतो आणि हेल्दी पण खूप आहेत. तर पटापट असा पराठा लाटून घेतला आणि तव्यावर छानपैकी याला खरपूस खमंग भाजून घ्यायचे. लो टू मीडियम, लो नाही सॉरी मीडियम टू हाय फ्लेमवरच भाजायचा आहे पराठा, जशी आपण चपाती भाजतो अगदी तसं.
आणि आपण आतमध्ये याला जे सारण लावलंय ना त्यामुळे याच्या तीनही लेअर एकदम सेपरेट सेपरेट वेगळ्या होत्यात. आणि तो पराठा भाजतोय तोपर्यंत मी इकडे दुसऱ्या पराठ्याची पण तयारी करून घेतली आहे, म्हणजे दुसरा पराठा पण लाटून घेतलाय. पटापट होतात, अगदी चपात्यासारखंच आहे. सोबतच भाजी करायचं पण टेन्शन राहत नाही पराठे असल्यानंतर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता, दुपारच्या जेवणात खाऊ शकता किंवा संध्याकाळच्या जेवणात सुद्धा खाऊ शकता, अशी ही रेसिपी आहे. तर छान याला तेल किंवा तूप लावायचे. आता मला हे टिफिनला द्यायचेत म्हणून मी तेल लावते आणि गरम गरम जर खायचे असेल तर मी शक्यतो तूप वापरते. तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचे मस्त पराठे. दोन्ही साईडनी छान भाजले पाहिजेत. भाजून छान उलटून पलटून दोन्ही बाजूंनी मस्त खमंग भाजून नंतर याला मी काढून घेतले. आणि याच पद्धतीने मी बाकीचे सगळे पराठे बनवलेले आहेत. जवळजवळ मी तेवढ्या पिठामध्ये माझ्या जवळपास नऊ ते दहा झाले होते पराठे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर पराठा झालाय. तीन पण त्याच्या पापुद्रे अगदी बाजूबाजूला झाले तर. आणि मी म्हटलं ना गरम गरम तूप लावून खायला तर एकच नंबर लागतो. एक वेळा ना तुम्ही बनवून बघा आणि कशी झाली ही रेसिपी तुम्ही बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक देखील करा. सोबतच आपले वेगवेगळे व्हिडिओज इंस्टाग्राम आणि फेसबुकच्या shriyas Cakes या पेजवर पण येत असतात, ते देखील बघा. तर हा हे बरेचसे पराठे बनवून मी छान दह्यासोबत दिले टिफिनमध्ये पॅक करून माझ्या मिस्टरांसाठी, मुलांसाठी सुद्धा तुम्ही हे टिफिनसाठी देऊ शकता. खूप छान रेसिपी आहे, एक वेळा बनवून बघा. भेटूयात छान अशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. मस्त राहा, आनंदी राहा आणि हेल्दी हेल्दी खात राहा.